नमस्कार मित्रांनो, तर आज आहे एक मे. अं, माझ्या मुलींचा आज रिझल्ट लागला होता. ॲक्च्युली तसं पण मी पास करतातच आहे, पण उगाच मी त्यांच्याबरोबर प्रँक करणार आहे. तर चला मग बघूया अं, त्यांचं रिॲक्शन वगैरे काय आहे, कसं आहे ते. रिझल्ट त्यांना आणून दिला आहे, सांगितलं त्यांना नापास झाले म्हणून. आता त्यांचं रिॲक्शन पाहूया कसं दाखवतात ते. <laughs> चला, हे बघा, हे बघा, आता ही श्रीजा, ही मु लहान आहे.
टाकून दिली
ठेव सरासी. तर नापास झाली ही ही नापास झाली. हिला ए प्लस पडलंय पडलंय हा, ए प्लस असतंय का? हा, ए प्लस असतंय? एक्स वाय झेड प्लस पाहिजे, माहित आहे का? कुठे गेली किती पिया माही कुठे गेली? हिला ब प्लस पडलंय. हा, ब प्लस असतंय का? A B C D E F G H I Z पर्यंत असतंय. झेड प्लस पडाय पाहिजेत हा, तर हुशार असतंय. असला कसला अभ्यास केला तुम्ही? होय का नापास होण्यासारखा? ए तू इकडे बारके, इकडे ती का? तिला सांगत होतो पाडे पाठ करा, आता उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्यात, पाडे पाठ नाही तर. हा, तिचं पाडे पाठ नाही तर अजिबात. स्पेलिंग कुठल्या गोष्टीच्या माहिती नाही तर. आता मी काय लोकांना तोंड दाखवू? होय ग? हा, मी सांगू का लोकांना माझ्या पोरी नापास झाल्या म्हणून? कुणी विचारलं तर सांगू का पिया नाव नापास झाली म्हणून तू? मग
सांगूच नको, जाऊ दे. आहे का नाही?
तू का अभ्यास केला नाही?
करत जाते ना.
मार्क कसं काय कमी पडले? ए प्लस कसं काय पडले तुला? एक्स वाय झेड पर्यंत, झेड सगळ्यात मोठा असतंय ना, झेड प्लस पडायला पाहिजे ना. झेड नसू ते वाय तरी. आता अभ्यास करणार का इथून पुढं?
करणार.
बेचे पाडे पाठ करणार का?
करणार.
स्पेलिंग पाठ करणार का?
करणार, पण तुम्ही आता तरी गाण्यापासून पाणी घेऊन पाठ करायला माझं.
मी कामाला जाऊ का नको?
कामावर नाही, फक्त फोन बघत बसतात.
काय बघत बसतो?
फोन.
मग मला बघाय नको रील कोणची ट्रेंडिंगला आली, कोणची नाही, त्याच्यावरती व्हिडिओ काढायला. आणि तुम्ही मोबाईल बघत बसता तेव्हा? होय का? चिन्नी मेनू बघत बसत नाही काय? टीव्ही बघत ब- ब- बघत कोण बसत? अभ्यास करताना टीव्ही, जेवताना टीव्ही.
काय करायचं, बसायचं पहिली तुला? त्यांनी पुस्तकं सुद्धा माझ्याकडे दिल्यात, पुस्तकं सुद्धा माझ्याकडे दिल्यात. म्हणले अजिबात म्हणले म्हणले पुस्तक जमा करू नका. त्यांना आहे तसा अभ्यास परत करायला लावलाय त्यांनी. अभ्यास करणार का नाही आता?
कर
परत पहिलीच बसायचं आहे, काय ग- गरज आहे का आता? ती समृद्धी पुढे गेली, चिंगी पुढे गेली, तुम्ही बसा मागच पहिलीत ती दुसरीत. अभ्यास करणार का नाही आता?
कर
आपल्याला युट्यूबला टाकायचा व्हिडिओ घेऊ, त्यांना सांग अभ्यास करणार इथून पुढे आता मी. हा सांग, म्हण म्हण अभ्यास करणार. रडाय काय झालंय? नापास झाले आम्हाला पण रडायचं, आम्ही पण दहावीला नापास झालतो. सॉरी म्हण, म्हण की सॉरी. नुसती चिडली. हा अजिबात आकलीचा भाग नाही ह्यांना. बसली. तुम्हाला जरासं दुःख नाही का ग? होय, नापास झाला तर आता परत बसायचं दुसरीमध्ये. सर किती बोलले मला. रडायचं नाही, तिकडे बघ. अभ्यास करणार का आता? अभ्यास करणार का सांग?
करणार.
हा करणार ना? बेचे पाडे पाठ करणार का? स्पेलिंग
करणार.
इकडे हा मी तर मग सांगा आता, अभ्यास करणार ना? आणि बेचे पाडे पाठ करणार ना?
करणार.
स्पेलिंग पाठ करणार ना? आता अभ्यास चांगला करणार म्हणतात आहे, स्पेलिंग पाठ करणार म्हणतात आहे. आणि पुढच्या वर्षी पहिला नंबर आणायचा वर्गात. काय पुढच्या वर्षी पहिला नंबर आणणार म्हणतात वर्गामध्ये. तुम्हाला तुम्हाला थांबा आता, तुम्हाला त्यांचा रिझल्ट दाखवतो काय आहे ते. हा. त्याला किती पडले ते? मराठीमध्ये अ वन, इंग्रजीमध्ये अ टू, गणितमध्ये अ टू, कलामध्ये अ टू अ वन, कारण अ वन, शारीरिक शिक्षण अ वन, आवड खेळणे. खेळणे ही काय आवड असते का? आ चित्रकला नाही काय नाही, हा बाकीचं नाही काय, तसली आवड असते का? काय देवा. आ आणि काय लिहिलंय माहिती आहे का ह्याच्यामध्ये? श्रीजा पुढील वर्षाची इयत्ता दुसरी. दुसरी आता तिची पुढची वर्षाची इयत्ता तुम्हाला सांगतो दुसरी. हा हे धर तुझा रिझल्ट. आणि ही निर्जा म्हणजे मोठी बर का. हा बघा मराठीमध्ये ब टू ब वन, हा इंग्रजी ब वन. हो, वर्णनात्मक नोंदी काय, विशेष प्रगती काय, संधी मिळाल्यास पुढाकार घेते. बघा आता ही काय आहे असले असते पद्धत बाबा तिची. हा कला चित्र काढते, छान चित्र काढते, तेवढं लिहिले बाबा. आणि कार्यानुभव अभिनय करते. <laughs> ऍक्टिंग करते म्हणून लिहिलंय ह्याच्यामध्ये.
तिच्या पप्पासारखी.
हा
हा हा हा, तुमच्यात गुण आहेत. हा.
आणि अं, पहिल्या सत्रामध्ये नंतर ना अं, परत अजून काय लिहिलं? उपक्रमात भाग घेते. सेकंड टर्म मध्ये सुद्धा मराठीत ब ब वन ब वन ब टूच आहेत. हा, आणि काय माहितीये का, आणि आवड छंद काय तर इतरांना मदत करते. हा, निमा डबा मैत्रिणी चालती, निमा डबा डबा तसाच घरी आणते, स्वतः खात नाही.
घरी आणते, घरी आणते. हा.
ही असली प्रगती. आणि हिची पुढील वर्षाची येतं की ते तिसरी.
तिसरी आहे, हा.
हम्म दर तुझा रिझल्ट. तू कितीला गेली आता? तू कितीला गेली? मग काय झालं तुम्ही?
हम्म.
काय झालं तुम्ही?
तुम्ही आता कशाला जाऊ मला.
पुढे गेल्यानंतर ऐक की, पुढे गेल्यानंतर नापास कसं का पास?
मी दहावीत गेलोय ना, दहावीत नापास झालोय मी, पहिली दुसरीत नाही नापास झालो.
होय.
तू कितीला गेली आता? इथं काय लिहिलंय? इथं काय लिहिलंय? काय लिहिलंय इथं?
दुसरी.
तू आता कितीला आहे?
दुसरी.
मग काय झाली तू?
पास की नापास झालीस? हा.
तू आता कितीची परीक्षा दिली? कितीची दिली तुला परीक्षा तू आता? हा, कितीची दिली तू? कितीची परीक्षा दिली आता सांग की. दुसरी दिली ना? आता कितीत गेली तू? किती लिहिलंय बघ बरं इथं. किती किती लिहिलंय?
तिसरी.
मग काय झाली तू? पास झाली का नापास झाली? अगं दुसरीतनं तिसरीत गेली म्हणजे पास झाली दर.
नापास नाही झाला तर.
आणि तू पहिलीतनं दुसरीत गेली म्हणजे तू पण पास झाली. दर पास झाली तुम्ही. खोटं खोटं करत होतो तर असा त्यांचा प्रँक केलाय. पास झाली तू. हास अगं हास की पास झाली तू. आता सगळ्याला पेड नाहीत आणले, साखर बार सगळ्याला. हा, पास झालात म्हणले. छान छान, तुला अ प्लस भेटले. अगं पिया, अ प्लस म्हणजे सगळ्यात मोठं असतं माहितीये का? कळलं का तुला? आणि तुला पण ब प्लस, तिच्यापेक्षा थोडी कमी येते. नुसतं धिंगाणा घालण्यातच पाट्या आहेत, चिनिकू मिनिकू खेळण्यात.
काय
त्यांच्याबद्दल बोल की काहीतरी. हा, माहिती याबद्दल.
कुणाबद्दल? त्यांच्याबद्दल काय बोलू, मग आज अवतार बघ.
आता ह्याचा रिझल्ट आहे नववीचा.
न
हे काय माहित होतोय का नाही पास? ह्यो पण
ते आता माझा बॅनर लागणार आहे तिकडे कर्जत मध्ये.
कुठं बॅनर लागणार आहे कशाचा?
हा, अशा नव्वद टक्केच्या पुढं आहे.
होय का?
मग ते शाळेतले म्हणले पाहिजे असला विद्यार्थी भेटलाच नाही आम्हाला कधी.
हा. <laughs>
सर लोक म्हणली पाहिजे ठेवलं असतं या पोरला तर बरं झालं.
हा. मग.
आजचा ब्लॉग हा <laughs> यांचा प्रँकचा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you म्हणा, thank you म्हणाला. अगं thank you म्हणा की.
पास पास झाला की नापास झाला सांगा आता.
अगं पास झाला की तुम्ही.
हा.
अजून त्यांच्या डोक्यातून गेलं नाही.
विश्वास बस.
हे म्हणजे हरून तुम्ही पाय झालात. मी खोटं खोटं करत होतो, तुमच्यावर प्रँक करत होतो. तुम्ही कसा प्रँक करता तसं मी पण प्रँक केला. ओके मित्रांनो, thank you, love you.